हॅलो फ्रेंड्स, चला या जेवण करायला. मी काय बनवलं आहे माहिती का आज? काय बनवलं गेस करा, काय बनवलं असेल मी? हे बघा, भात, वरण, भात आणि वरण खायचं मस्त. भात आणि वरण बनवले आहे मी आज, भात आणि वरण. वरण कुठे गेलं हे भात? मला आवडते वरण आणि भात. तुम्हाला आवडते का सांगा. कुणा कुणाला आवडते त्यांनी सर्वांनी मला कमेंट करून सांगा की मला पण आवडते किंवा नाही, असं सर्वांनी सांगा. ओके, मी म्हणलं चला बाबा. ग्लास कुठं ठेवला? अरे इकडे ग्लास दिसायला का तुम्हाला कुठं? सांगा कुठं दिसेल ते का? एकीकडे ठेवते आणि एकीकडे बघते मी. बाई काय करणार आता? अरे ग्लास कुठं गेला? ग्लास कुठं आहे? ग्लास बाहेर तर नव्हता नेला मी. हं? कसं झालं असं? कसं झालं? अरे यार असंच होते मला ना. काय जवळच असलं तरी दिसत नाही मला. कसं करायचं? कुठं लपून बसतात की माझ्यासोबत हे खेळ भांडे बी खेळ भांडे खेळतात लपाछुपी. सामान बी लपाछुपी खेळते माझ्यासोबत, दिसतच नाही. जवळ राहते बरं कुठंतरी. तुम्हाला दिसत आहे का तर सांगा कुठंतरी. माहिती आहे काय, ग्लासालाच मोबाईल लावून ठेवलाय. आता कुठं दिसणार मला ग्लास? अवघड आहे बाबा. आता काय करायचं बाबा? ग्लासला मोबाईल लावून ठेवलाय आणि ग्लास सापडायले कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे. काखेत कळसा, यालाच काय म्हणतात? काखेत कळसा आणि गावाला वळसा सर पूर्ण. अरे यार असं कसं झालं? असू द्या असू द्या, मग काय करणार आता? ठीक आहे बघा, ग्लास आहे ना मोबाईललाच लावून ठेवले आणि असं हुडकायली इकडे तिकडं, कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे, कुठं दिसणार आहे मला? आहे की नाही? अवघड आहे का नाही? ठीक आहे मग या मग जेवण करायला सर्वजण. ओके, वरण आणि भात आहे. आता काय ताट घ्यायचं धुवून आणि करायचं मस्तपैकी जेवण. तर तुम्ही काय केली आहे भाजी सांगा मग. ओके.